श्रीराम प्रतिष्ठान आयोजित माजी महापौर भाजपा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार यांचा अभिष्टचिंतन सोहळा वेलणकर मंगल कार्यालय, राम मंदिर चौक, सांगली येथे संपन्न झाला. शेखर इनामदार यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळी 7 वाजल्यापासूनच स्वच्छता मोहीम, मॅरेथॉन, कराटे स्पर्धा, फळ वाटप, वृक्षारोपण, लाडू तुला वही तुला वही वाटप, महाआरोग्य शिबिर, खाऊ वाटप, वृद्धाश्रम जेवण, सावली बेघर जेवण, कर्करोग शिबिर तसेच वेलणकर मंगल कार्यालय येथे शुभेच्छा स्वीकारण्याचा कार्यक्रम तसेच सायंकाळी 6 वाजता महापालिका SI यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. या अभिष्टचिंतन सोहळ्यास सम्राट महाडिक, अनेक पक्षांचे नेते, कार्यकर्ते, नगरसेवक, शासकीय अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी यांनी उपस्थित राहून भेटीचा प्रेमाचा वर्षाव केला. वेलणकर मंगल कार्यालय येथे सायंकाळी 7 वाजता दीपक बाबा शिंदे, सम्राट महाडिक, प्रकाश ढंग अशा अनेक मान्यवर व चाहत्यांच्या उपस्थितीत केक कापण्यात आला.